shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मराठा आरक्षणासाठी गेल्या 7 महिन्यांपासून लढणारे मनोज जरांगे पाटील यांचे बाराबाभळी येथून नगर शहरात काल आगमन झाले. यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव सामील झाले होते. यावेळी मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. मनोज जरांगे यांनी भिंगार शहरातील श्रीराम मंदिरात जाऊन रामाचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांच्या पदयात्रेला सुरुवात झाली. यावेळी ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आले. जरांगे दुपारच्या वेळी शहरात दाखल होताच यात्रेला भव्य असे मोर्चाचे स्वरूप प्राप्त झाले. शहरातील स्टेट बँक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत यांना येण्यासाठी तब्बल 4 ते 5 तासांचा अवधी लागला. तर जरांगे यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. यानंतर जरांगे पाटील यांचा ताफा पुण्याच्या दिशेने रवाना झाला. माळीवाडा येथील शिवम टॉकीज परिसरातील एका टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकण्यात आला आहे. ही कारवाई शुक्रवारी करण्यात आली असून या प्रकरणी विष्णू बाबराव दळवी यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातील दिल्लीगेट परिसरातील श्री शनी मारुती मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर विश्वस्त मंडळाचे सदस्य अश्विन सातपुते यांच्या पुढाकारातून अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधत भव्य राम मंदिर प्रतिकृती देखावा उभारण्यात आला आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळी उपस्थितांनी दिलेल्या जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. राम मंदिर प्रतिकृती देखावा नागरिकांना पाहण्यासाठी 30 जानेवारीपर्यंत ठेवण्यात येणार आहे. धार्मिकतेच्या माध्यमातून आपली संस्कृती जोपासण्याचे काम होत असते. अयोध्या येथे राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातून श्री प्रभू श्रीराम यांच्या आगमनासाठी भव्य दिवशी बाईक रॅली काढण्यात आली. ही प्रभू रामचंद्राच्या जयघोषाने नगर शहरातून दुमदुमले होते, असे प्रतिपादन माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी म्हटलं आहे. केडगाव येथील पवारमाळा परिसरातील घरात प्रवेश करून चोरट्यांनी कपाटातील रोख रक्कम 1,70,000 रुपये चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना 15 जानेवारी रोजी 9:30 वाजेच्या सुमारास घडले. याबाबत भाऊसाहेब स्वपनराव मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक कवष्टे करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.